माढा मतदारसंघातील लोकप्रतिनिधींचा अमावस्येमुळे पक्षप्रवेशाचा मुहूर्त पुढे गेलाय. आता राजकीय नेतेही अंधश्रद्धाळू झालेत. माढा मतदारसंघाचा आणि सातारा मतदारसंघाचा तिढा काही अजूनही सुटता सुटेना. अशातच विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे लवकरच शरद पवार गटात दाखल होण्याच्या चर्चेला मोठ्या प्रमाणात उधाण आलेलं दिसून येत आहे. त्याचे कारणही तसेच आहे. भारतीय जनता पक्षाने दिलेले उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचे आणि विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे कायम काही ना काही कारणावरून वाकयुद्ध सुरूच असते. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचेही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याशी जुळताना काही दिसत नाही. याच माध्यमातून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी काही दिवसांपूर्वी फलटण येथे कार्यकर्ता संवाद मेळावा घेतला होता. त्यामध्ये संपूर्ण मेळाव्यात उघड उघड भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विरोध करण्यात आला. या मेळाव्यानंतर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची भूमिका गुलदस्त्यातच दिसून येत होती. परंतु 2 दिवसापासून विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे लवकरच शरदचंद्र पवार गटात जाणार असल्याच्या चर्चेला मोठ्या प्रमाणात उधाण आल्याचं दिसून येत आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे माढा मतदारसंघामध्ये तुतारी हाती घेण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. याच शक्यतेमुळे विधान परिषदेचे आमदार असणारे रणजितसिंह मोहिते पाटील यांची आमदारकी धोक्यात येण्याची चिन्हेही दिसत आहेत. परंतु भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असणारे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना खासदार बनूनच देणार नाही अशा पद्धतीचं मोहिते पाटील व रामराजे नाईक निंबाळकर यांच्या घराण्याने विडाच उचललेला दिसून येतोय. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर हे सातारा जिल्ह्याचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत व तेही माढा मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवार आहेत. परंतु या दोन्ही कुटुंबाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून अकलूज का फलटण हे पहिल्यांदा ठरवा अशा पद्धतीचा निरोप आल्याचे नुकतेच बोललं जात आहे. अमावस्या असल्यामुळे रामराजे नाईक निंबाळकर व धैर्यशील मोहिते पाटील यांचा शरदचंद्र पवार गटातील होणारा प्रवेश हा पाडव्यानंतर घेतला जाण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे लोकप्रतिनिधी ही अंधश्रद्धाळू झाले की काय असेच दिसून येत आहे. त्याचप्रमाणे शरद पवार यांचा राजकीय भाकरी फिरवण्यात कोणीही हात धरू शकत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा माढा मतदारसंघात व सातारा मतदारसंघात लवकरच ते भाकरी फिरवणार असल्याचे चित्र सध्या तरी दिसून येत आहे.